असतील.
काय आता हा लढा किती दिवस सुरू राहणार आहे तुमचा? आता याचा काही शेवट काय?
शेवट आजच नाही, उद्या सांगतो ना. शेवट चांगला होईल, गोड होईल.
पुढची दिशा उद्या ठरेल.
येस, इतकं नक्की आहे की हे माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा आहे, शेवटचं युद्ध आहे, शेवटचं आंदोलन आहे.
हो, आता आम्ही येताना बॅनर पाहिला, बॅनरमध्ये मोदी साहेबांचे फोटो आहे, मोदीजी.
कोण?
आता.
हा, तर ते लोकांना असं वाटत असेल की आम्ही मोदी किंवा फडणवीसचे प्रचार करतो काय. आज त्यांचे फोटो चांगले, हे वाक्य तुम्ही आवर्जून छापा. आज नरेंद्र मोदीचा चेहरा एकदम असा चमचम गोरा गोरा चमकू राहिला बॅनरमध्ये. देवा भाऊचा त्याच्यापेक्षा गुबगुबीत गोरा दिसतोय. जर मी आता उद्या अल्टिमेटम देणार आहे, आज चांगले फोटो लावले, उद्या यांचे फोटो काळे तोंड करून महाराष्ट्रभर लावले.